नमस्कार. आजी सारंगला म्हणते, काय रे बोललास का तू ऐश्वर्याशी? तेव्हा सारंग म्हणतो हो. त्या म्हणतात नाही, आता आपण एवढ्यात बाळाचा विचार करायचा नाही. ते ऐकून आजीला धक्का बसतो. आजी म्हणते काय, ती अशी म्हणाली का? तेव्हा आजी लगेच ऐश्वर्याकडे येते आणि म्हणते, ऐश्वर्या तू सारंगला साथ दे, नाहीतर मी तुझं पितळ उघडं करेन. तुझं सगळं काही कटकारस्थानं आहेत ना ती मी सगळी घरच्यांना सांगेन. ते ऐकून ऐश्वर्या घाबरते. तेवढ्यात त्यांचं बोलणं अवंतिका आणि सौमित्र ऐकतो. अवंतिका नंतर आजीला विचारते, आजी तुम्ही कसलं हो ऐश्वर्याचं पितळ उघडं करणार? नक्की काय करणार आहात? तुम्ही काहीतरी लपवताय. खरं सांगा काय झालं, काय केलं आहे ऐश्वर्याने? खरं सांगा आजी, काय लपवताय खरं सांगा. असं सारखं सारखं अवंतिका बोलत असते. तेवढ्या तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा म्हणते, काय झालं गं अवंतिका? अवंतिका म्हणते, आई आजी ना काहीतरी आपल्यापासून लपवतायत. त्या आता म्हणत होत्या ऐश्वर्या जर तू ऐकलं नाहीस ना तर मी तुझं पितळ उघडं पाडेन. म्हणजे ऐश्वर्याबद्दलचं काहीतरी मोठं सत्य आजीला माहीत आहे, पण आजी सांगत नाहीयेत. सुमित्रा म्हणते, आई आई सांग काय माहीत आहे तुला ऐश्वर्याबद्दल आणि कोणतं सत्य तू लपवतेस? तर इकडे जानकी ही तिच्या घरामध्ये काम करत असते. तेवढ्यात दरवाजा वाजतो म्हणून जानकी दरवाजा उघडते तर समोर शरू आलेली असते. शरूला बघून जानकी म्हणते, शरू माणसं तुम्ही इथे परत काय झालं, या ना. मग शरू ऐश्वर्याचं सर्व काळं सत्य जानकीला सांगते. जानकीला मोठा धक्काच बसतो. जानकी लगेच कोटेशनचे रेट चेंज करते. तर दुसऱ्या दिवशी टेंडर मिळण्याचा दिवस असतो. सर्वजण बाजार समितीच्या कार्यालयात आलेले असतात. ऐश्वर्या मोठ्या तोऱ्यात असते. तिला असं वाटतं की आज टेंडर हे मलाच मिळणार. जानकी आणि ऋषिकेश देखील तिथे आलेले असतात. सारंग आणि ऐश्वर्या देखील तिथे बसून मजा घेत असतात, कारण त्यांना असं वाटतं की आता हे टेंडर आम्हालाच मिळणार. त्यानंतर बाजार समितीचे अध्यक्ष म्हणतात, यावर्षी बाजार समिती समितीचं टेंडर मिळवणारी कंपनी आहे जानकी एंटरप्राइजेस. ते ऐकून ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्याच्या थोबड्याचा रंगच उडतो. जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश होतात. ते जाऊन स्टेजवर ते टेंडर घेतात. हे सगळं झालेलं असतं शरूमुळे, कारण शरूने ऐनवेळी जानकीला येऊन ऐश्वर्याचं सत्य सांगितलेलं असतं आणि जानकी आणि ऋषिकेशने डोक्याने सर्व खेळी खेळलेली असते आणि इथे ऐश्वर्याचा प्लॅन चांगलाच हाणून पाडलेला असतो. अख्ख्या गावासमोर ऋषिकेश आणि जानकीचं कौतुक होत असतं. ऐश्वर्याचा मात्र चेहरा पडलेला असतो. सारंग सुद्धा खाली मान घालून उभा असतो. ऋषिकेश समोर येतो आणि म्हणतो, मी बोललो होतो ना तुला या वर्षीचं टेंडर मी माझ्या कंपनीला मिळवून देणार म्हणून, बघ जे मी बोललो तेच केलं. तुम्ही दोघं माझं काहीही वाकडं करू शकला नाहीत. इथून पुढे आता तुम्ही असेच हार पत्करण्याची तयारी ठेवा. आता मात्र ऋषिकेशने दोघांचा चांगलाच अपमान केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.